त्यांच करू काय हो चालू करू काल उद्धव ठाकरे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर आले होते सावंतवाडी कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही कुडाळला आला नाही आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोचला इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी का चांगलं बोलून जातील मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष ते होते तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी का असं काहीतरी सांगून जातील पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती म्हणायचं राणे संपले पर पूर्ण सभेमध्ये फक्त राणेंवरच ती सभा चालवायची राणे या नावावर भास्कर जाधव ज्या भाषेमध्ये काल बोलला आता आपण सगळे पत्रकारात आपण जी भाषा त्याची दाखवली आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये माझी पण भाषा तुम्हाला जशीच तशी महाराष्ट्राला दाखवावी लागेल माझी विनंती आहे अठरा महिने गरोदर भास्कर जाधव त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही त्याची भायगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे यायचे आहेत तो दुसऱ्यांचे बाप काढतो भास्कर जाधव तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहीत नाही एवढं लक्षात ठेव तू जेवढी भाष भाषा घसरवशील त्याच्याहून पहिलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार लक्षात ठेव आता आमचं पक्षाचं चा अभियान चालू आहे पंधरा तारखेपर्यंत पंधरा फेब्रुवारीपर्यंत सोळा तारखेला मी गुवाघरात जाणार जाहीर सभा आहे माझी जी काई -काई जे काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार काय काय शब्द वापरले म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा मग बाळासाहेब तुला कधी बोलले आणि ह्याचा पुरावा की हा काय बोललाय हे <coughs> मी माझ्या ह्याच्यावर ट्विटर हँडलवर शेअर करणार आहे पण फक्त तो जे बोलला ना की मी राजकारणातून संन्यास घेईन जर मी ठाकरे कुटुंबावर जर काय बोललो असेल तर आता भडव्या ऐक तू काय बोललायस ते शिवसेना फोन काम केलं शिबिर तिथं दिवसभर चाललं सकाळी कोण काय बोलला काय बोलला काय बोलला ते बसायचे नाही ते ऐकायचे नाही मी मागच्या वेळेला पवारसाहेर तुम्ही किती वेळ बसता तुम्ही कशा बसता

आदित्य ठाकरे एका बाजूने निलम हात वर करतात उद्धव ठाकरेंचा हे व्हिडिओ मी माझ्या ट्विटर हँडलवर टाकणार आहे आपण सगळ्यांनी बघून घ्या आणि लिंक पण आपल्याला सगळ्यांना पाठवतो मी काहीच बोललो नाही पंधरा वर्षामध्ये आणि जर बोललो असेल तर मी संन्यास घेईन असं तुमच्याच सर्वांसमोर बोलला होता आता घेशील का रे संन्यास घेशील आता सांग भास्कर तू किती बापाचा आहेस संन्यास घेऊन दाखव आजपर्यंत मी कधी पातळी सोडली नव्हती एक मर्यादेमध्ये राहून आपण टीका करतो एका माजी मुख्यमंत्र्याला एका कुटुंबाला तू जे बोलतो आहेस ना मी मागे खेडमध्ये आलो येऊन तुला सांगितलं होतं भास्कर याच जन्मात तुझा हिसाब चुकता करणार हाच निलेश राणे तुला नाही सोडत आणि ज्या दिवशी समोर आलास तर तुला दाखवतो तू तु। तु जे मागून बोलतोस ना एकदा समोर येऊन बोलून दाखव तू सांगेल ते वेळ आणि सांगशील ते ठिकाण निलेश राणे येतो आणि जे तू स्टेजवर बोलतोस ते एकदा समोरासमोर बोलून दाखव मग मला बघायचं तू कुठला मोठा मर्द आहेस ते जे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतोस ना ही पद्धत झाली जाहीर सभेमध्ये एका कुटुंबाला शिव्या देण्यासाठी तो काय व्यासपीठ होता काय ते ह्याला पवारसाहेबांनी महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष केला निवडणुकीच्या तोंडावर ह्याला हकलला सुनील तटकरेनं आणला पवारसाहेबांना पण तुझी लायकी कळली भडव्या साहेबांना पवार साहेबांनी ओळखलं की ह्याला जर ठेवला तर निवडणूक आपल्या हातातून जाते निवडणुकीच्या जा तोंडावर भास्कर जाधवला बाजूला केला काही वर्षानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्र्याचा काळाकाळ कार्यकाळ याला मंत्री केला का म्हणजे उद्धव ठाकरेला पण याची लायकी माहिती हा मंत्री बनायच्या लायकीचा नाही प्रदेश अध्यक्ष म्हणून शरद पवारांना कळलं की हा अध्यक्ष राहिला तर आपण निवडणुका जिंकू शकत नाही ढोंगणावर लात मारून याला बाहेर काढलं आणि सुनील तटकरेनं आणलं तेव्हाची राष्ट्रवादी म्हणतो उद्धव ठाकरेंनी याला मंत्री केला नाही आणि आता सगळीकडे जे काय फिरवतायत आहेत ना या भास्कर जाधवला ते फक्त कुत्री भुंकण्यासाठी कुठेतरी लागते ना त्याच्या पलीकडे या भास्कर जाधवचा उपयोग घरात नाही किंवा घराच्या बाहेर नाही ह्याची चार मुलं आहेत त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो आम्ही विचारलं का रे बाकीचे ते तीन कुठून आणले ते किंवा कोण आलं होतं काय मर्यादा वगैरे काय आहे का नाही आम्ही मर्यादा सोडली तर तू आमच्या नेत्यांवर बोलतो ना आम्ही उद्धव ठाकरेला शिव्या घातल्या तर काय होईल आजपर्यंत उद्धव ठाकरेला अपशब्द एकदा कधीतरी संजय राऊतने आम्हाला पातळी सोडून बोलायला लावलं होतं तेव्हा एकदाच फक्त पातळी सोडून मी उद्धव ठाकरेंबद्दल बोललो होतो आज जरा सविस्तर बोलणार आहे म्हणून जरा ऐकून घ्या त्यानंतर उद्धव ठाकरेंवर कधीच काय बोललो नाही मी उद्धव ठाकरेला फावड्या म्हटला तर आणि उद्धव ठाकरे सारखा कप्पी माणूस या महाराष्ट्रात नाही नीच माणूस या महाराष्ट्रात नाही हे मी अगोदर सांगून झालं कारण आहे का ही सगळी मंडळी व्यासपीठावर शिवीगाळ करत होती उद्धव ठाकरे हसत होते का रे बाबा तुला शिवी घातल्यावर तुला वाईट वाटतं ना तुझ्या मुलाला वाईट वाटतं ना मी तुला फावड्या म्हणीन कमरेत वाकडा म्हण तुझी मुलं तुझ्या तु तुझी दोन मुलं तुझ्या दोन मुलांवर शंका घेईन वाईट वाटतं ना अरे तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जातो आता मी ठाकरे कुटुंबावर हो येतो चल काय ठाकरे कुटुंब कुठे आहेत सुना कुठे आहेत भावंड जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे हा कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा त्यांचा रोग कोणावर हो आहे जयदेव ठाकरेंचा कोणावर हो आहे आम्ही काढू अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे अहो ते जाऊ दे थापा कुठे आहे थापा शिंदे साहेबांबरोबर आहे स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो हा कुटुंब प्रमुख हा निचातला नीच आहे उद्धव ठाकरे हा कसला प्रमुख ह्याच्या ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता उद्धव जयदेव ठाकरे कोर्टात गेले मग जज जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका कारण का जयदेव ठाकरे जे बोलले आहेत कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल कुठला मूल कोणी कौन, कोणी जन्म दिला हेच माहीत नाही अजून ठाकरेंना या ठाकरे ना इकडच्या कलानगरच्या मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर स्वतःच्या भावाला सांगणार काय स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय ऐश्वर्या ठाकरे कोण एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डी एन एड चेक करा चला म्हणजे महाराष्ट्राला खरं कुठं कळवते अरे आम्ही काय बोलत नाही आम्ही लास्ट ठेवतो मर्यादा ठेवतो म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय अरे स्टेजवर बोलता एकदा समोर येऊन बोला गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही कोणाला चॅलेंज देताय मी चॅलेंज देतो ना सोळा तारखेला येतोय ये मी घरात जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे मला बघायचं कोण काय करतो ते हा भास्कर भास्कर तर आम्ही संपवला हा हो। वाळू चोर हा मला सांगतो नाच्या कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो हा लिडर आहे काय ह्याच्या मतदारसंघामध्ये गोवाघर मतदारसंघामध्ये मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं मी ते काढणार आहे सगळं म्हणजे इथे सांगून सगळंच काय उपयोग नाही ते तिकडे जाऊन काढणार आहे मी तुम्हाला आज सांगतो मला भाषा बिघडवायची नव्हती मलाही माझ्या मर्यादा कळतात मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं ह्याला मर्यादा मला माहिती आहे पण हे भास्कर जाधवसारखे भिकारचोट जोपर्यंत राजकारणात राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी अजून खालीच जात जाणार कारण का बाळासाहेबांनी सांगितलं आहे जो ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल तरच तू पुरुष भास्कर जाधव शेवटची वॉर्निंग आहे वॉर्निंग वगैरे नाहीच आता डायरेक्ट तुला जे करायचं आहे ते कर तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर राणेसाहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास निलेश राणे तुला शोधणार एवढं लक्षात ठेव जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं आता नाही सोडत तुला मग मा माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही नसेल नशिबात नाही लढवणार लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडीन पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही लक्षात ठेव भास्कर जाधव तुझ्यासारख्यांचं ऐकून घेणार नाही आणि आमच्या दैवतावर बोलतोस आम सा तू आमच्या राणेसाहेबांवर अरे बाळासाहेब बोलत होते चालत होतं आम्हाला बाळासाहेबांचा अधिकार आहे तू कोण म्हणून शेवटचं सांगतो इथून पुढे सांगणार नाही पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी इथून पुढे फायनल एवढंच सांगतो आपल्याला काय विचारायचं असेल आपण विचारू शकता बघा तुम्ही राजकारण म्हणून बघू शकता याच्याकडे तुमच्या वडिलांवर जर मी आई बहिणीची शिवी घातली तुमचे बाप काढले तुम्हाला काय वाटणार तुम्ही राजकारण करणार मग तुम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देणार म्हणून सायनाथजी ह्याच्यामध्ये राजकारण आणू नका हा विषय त्यांनी पर्सनल गेला मी आजपर्यंत भास्कर जाधववर तुम्ही माझे काढा एवढ्या दिवसातल्या कधीही मी पातळी सोडून काही बोललो नाही पण हा नाशिकच्या सभेमध्ये जरी जातो तरी ते शब्द वापरतो हा कुठेही जातो हा आमच्याबद्दल बोलतो का नाशिकमध्ये आम्ही काय केलं तुझं नाशिकमध्ये मध्ये शिबिर वगैरे काहीतरी झाली यांची मला माहीत नाही काहीतरी शिबिर झाली माझी भाषा तशी आहे आणि बापापेक्षा मोठं निलेश राणेला या जगात कोणच नाही एवढं लक्षात ठेवा काय होईल लोक अजून एकदा पराभव घडवतील पायापर्यंत जाईल लोकांच्या पण ह्यांचे पाय जागेवर ठेवणार नाहीत जे माझ्या वडिलांबद्दल किंवा राणेसाहेबांबद्दल काय बोलले तर एवढं लक्षात ठेवा सामान्य माणसाला कधी कोणाला त्रास झाला पत्रकारांना त्रास झाला कधी अपशब्द मी बोललो कधी अरे तुरे बोललो एकही माणूस मला या जिल्ह्यात दाखवा निलेश राणेंनी ज्याला त्रास दिला आणि त्याला त्रास माझ्यामुळे झाला असं एक माणूस मला जिल्ह्यात दाखवा कुठे मी कोणाच्या उठण्यात नाही बसण्यात नाही माझं एकच नियम आहे राणे साहेबांवर बोलायचं नाही आणि तुम्ही ज्या भाषेत माझ्या साहेबांबद्दल बोलाल त्याच भाषेत मी तुम्हाला उत्तर देणार मग माझा अजून पाच वेळा पराभव झाला तरी चालेल पण मी गप्प बसणार नाही तुम्ही त्यांची संस्कृती काढा काल भास्कर जाधव ज्या शब्दात बोलले हे तुम्हाला मान्य आहे का पत्रकार म्हणून पण तुम्ही त्याच भाषेत दाखवलं म्हणून सांगतोय जोपर्यंत स्वतःवर येत नाही ना सायनाथजी परिस्थिती कळत नाही लक्षात ठेवा ही आज असं बोलतायत व्यासपीठावरून हे उद्या कोणालाच जुमानणार आहे ही भाषा सिंधुदुर्गात येऊन सांगतायत बारेस्टाव नाथपाईंचा मतदारसंघ मधु दंडवते साहेबांचा मतदारसंघ आणि ही भाषा ही भाषा सुरेश प्रभूंचा मतदारसंघ ही भाषा वापरायची आणि आम्ही जर भाषा तीच वापरली तर तुम्ही आमची संस्कृती काढणार हां तुम्ही आम्हाला वाईट सांगणार की नाही हे राणे असेच आहेत मग तो कोण तो बाहेरचा आहे म्हणून असं नाही चालणार आणि मी तुम्हाला मग मग मगपासून सांगतोय उद्धव ठाकरेला इथून जर हे थांबले नाही आय बहिणीच्या शिवाय घालीन जर हे लोक थांबले नाही माझ्या साहेबांबद्दल बोलायचं तर उद्धव ठाकरेला सांगतोय तुझ्या या कुत्र्यांना सांभाळ नाहीतर उद्याची सभा ही तुला आई बहिणीच्या शिवाय घालण्यासाठी असेल एवढं उद्धव ठाकरे लक्षात ठेवावं मी माझ्या मर्यादा ओळखतो तुम्ही तुमच्या मर्यादा सोडू नका कोण बोलला भाषणामध्ये कोण कोण बोललं कोण मला नाव तर कळलं पाहिजे तुम्ही का घाबरताय नाव सांगा प्रमुख जिल्हा म्हणाले कोण जिल्हा प्रमुख आहे त्यांचा सोळा लुक्या लोकांचं कुठे त्याला सांग तू अगोदर कणकोलीतून निवडून येऊन दाखव चल ते त्याच्या लुक्या लोकांचा नका विचार दिले ना ना ना। मी तुमच्या चॅनलवर त्याची प्रतिक्रिया बघितली असं काय पाय वगैरे काढायची भाषा त्यांनी वापरली नाही तो वापरू शकत नाही त्याला बोलण्यामध्ये मर्यादा आहे त्याची जड आहे पायावर आपल्या जाणार नाही ना ना असं काय बोलतो बोलला की त्यांनी उधळून दाखवावी आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ असं तो बोललाय मला कळलंय तुम्हाला काय नेमकं करायचंय ते नाही मी तुम्हाला सांगतो वैभव नाईक काय करू शकतो त्याच्या मर्यादा काय हे आम्ही फार पूर्वीपासून ओळखू आहोत <coughs> तो मुळात काँग्रेसवाला आहे वैभव का शिवसैनिक नाही आम्ही शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आलो म्हणून तो काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये गेला त्याच्या पलीकडे तो ओरिजिनल शिवसैनिक नाही ही भाषा ओरिजिनल शिवसेनिकाची कोण ओरिजिनल बोलेल तर आम्ही समजू शकतो हा बाडगा आहे बाडग्यांनी आम्हाला सांगून आहे की आम्ही पाय ठेवणार नाही अरे ना ना बाबा तू दोन तीन वेळा आमच्या कार्यकर्त्यांकडून वाचला आहेस पेट्रोल पंपमध्ये आला होता फुकटचं पेट्रोल भरायला आमच्या कार्यकर्त्यांनी पळून लावला आमदार आता हे महाराष्ट्राला कळलं तर किती दुर्दैवी आहे की आपला कुडाळ मालवणचा आमदार हा फुकटचं पेट्रोल भरायला आमच्या पंपावर गेला होता त्या आमच्या कार्यकर्त्यांनी पळून लावला त्याच्या मर्यादा खूप आहेत जेवढी जीप साथ देते ना तेवढंच वैभव नायकांनी बोलावं त्याच्या पलीकडे तुझी लायकी नाही शिवसेना आणि येणाऱ्या निवडणुकीत सर्व आमदार आणि खासदार हे शिवसेनेचे येतील महायुतीचे येतील असं त्यांनी कालच्या भाषणात आहो साहेब तुम्ही पत्रकार आहात शिवसेनाच त्यांची नाही ते बरोबर आहे शिवसेनेचे येतील म्हणजे आमची शिवसेना आता शिवसेना एकच आहे ते उभाटा आहे उबाटाचं माहिती आहे ना पूरक आहे ते <laughs> माहिती आहे ना खाजगीच सांगतो काय इथे सगळं जाज नको हा उबाटाचं नंतर सांगतो पूर्ण काय म्हणतात त्याला दिवा विजलेला आहे ते फडफड करा विजायच्या अगोदर ती फडफड चालू आहे <clears throat> उद्धव ठाकरे हे निवडणुकीपर्यंत लोकसभेचा निकाल लागू दे ते पॉलिटिकल कोम्यात जातील एवढा प्रचंड पराभव त्यांचा ह्या लोकसभेला होणार आहे हे तुम्हाला मी मी सांगायची गरज नाही तुम्हाला निकाल सांगेल ते काय म्हणतात त्यांच्या व्यासपीठावरून आम्ही कधीच भीक घातली नाही हे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता आहे की ते त्यांच्याकडे आमदार दोन पाच आमदार राहिले असतील ते काय आम्हाला सांगणार म्हणून त्यांच्या गोष्टीला एवढं सिरियसली येऊ नका भास्करराव जाधव जर परत आले भास्कर भडवा जाधव बोला तर मी उत्तर दे असा बोला तर भाजप कार्यकर्ते त्यांना रत्नागिरीला तुम्हाला काय बोललो मी एवढं स्पष्ट शब्दात कॅमेरा समोर बोललोय माझ्या भविष्याची पर्वा नाही केली निलेश राणेच बघून गेल काय करायचे ते मी आलो तो माझे कार्यकर्ते आलेच तुम्ही काळजी नका करू पुराव्यानिशी करीन जे करीन ते लपून छपून नाही आपलं नाव वैभव नाईक नाही तुम्हाला खायची आहे की बघायचं आहे की बार आड़ून, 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 आड़ून ते आठून आठवून असे प्रश्न नका विचारते आठून आठवून विचारते कोण उद्धव ठाकरे अरे <laughs> आ... त्यांची कंबर किती झाली माहिती तुम्हाला उद्धव ठाकरे म्हणजे आपल्या शिमग्यातला गोमू असतो ना तशी अवस्था झाली ए एडांसोटांचं सोडावं हो। तर मोबाईल बघू नका परत